Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
गेल्या तीन ते चार दिवसांपासून उत्तर कोकणातही सातत्यपूर्ण पाऊस पडत असून येत्या आठवड्यातही कोकण विभागात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. गेल्या तीन दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे कोकण विभागातील पावसाची तूट कमी होण्यास मदत झाली आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार येत्या आठवड्यातही उत्तर कोकणात सर्वदूर पाऊस असल्यानं या पावसाचा धरण क्षेत्राला दिलासा मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. सध्या दक्षिण कोकणात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसानं जून महिन्याची सरासरी ओलांडली असून रायगड जिल्ह्यात सरासरीपेक्षा तीन टक्के पाऊस कमी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.